श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकतीस जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे मुलांचे दोष, अडचणी, हट्टीपणा, विघ्न तर संपणारच आहेत, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर केलेला अभ्यास लक्षात राहील. नोकरी किंवा व्यवसाय करत असेल त्यामध्ये त्यांना यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले आहेत. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने श्रीहरी विष्णू तसेच महादेवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असतील तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. अकरा पळी तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक हा करू शकतात. आणि त्यांना अभिषेक घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा पिवळ्या चंदनाने टिळक हा लावून घ्यायचा. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर तुळस तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते तुळशीचं पत्र आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना आपल्याला नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची की एकादशीला तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा केला जात नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशी तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर माता लक्ष्मीचं जे निर्जला व्रत आहे ते मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागतात. म्हणून कोणाकडनंही कळत नकळत ही चूक झाली नाही पाहिजे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्यांना यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांना नजर लागलेली असते किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसते, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतात किंवा कुंडलीमध्ये जर पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांना या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलीकरता करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर संग संध्याकाळी आपल्याला सर्वप्रथम देवपूजाही करून घ्यायची. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे आणि देवांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही रोजच्या पो देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला नऊ लांब वातींना एकत्र करून एक वात ही तयार करायची. अशी ही वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये जे आपण रोजचं देवपूजेमध्ये तेल वापरतो ते तेल टाकायचं आहे. तसेच त्याच्यामध्ये आपल्याला एक कापूरची वडी आणि एक काळी मिरी टाकायची आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला कुंकूने स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर हा दिवा जो आहे तो आपल्याला ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर ही प्लेट जी आहे ती आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत.
आपल्याला सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. सो सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला हात जोडून मनोभावे आपल्याला प्रार्थनाही करायची. आपल्या मुलांचे जे पण दोष असतील, अडचणी असतील, विघ्न असतील, संकट असतील ते आपल्याला मनोभावे देवांना बोलायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जो दिवा आपण प्लेटमध्ये ठेवलेला आहे तो प्लेट सकट आपल्याला तिकडनं उचलायचा आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीजवळ नेऊन ठेवायचा आहे. कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीला मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची. पुन्हा एकदा आपल्या मुलांचे जे दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ती आपल्याला दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहेत, हट्टीपणा असेल तो दूर होतो. त्याचबरोबर त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून त्यांना प्रगतीही मिळत असते. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहतो. जर नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्याच्यामध्ये त्यांना यश हे मिळणार आहे. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जी आहे ती पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचा शुभ फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.